AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील समाजसेवेचे व्रत घेतलेले युवा नेते मनोज रमेश देसले व मुरबाड नगर पंचायतच्या उपनगराध्यक्ष मानसी मनोज देसले यांनी आपल्या प्रभागाचा विकास घडवून तालुक्यात एक आदर्श मॉडेल उभारले आहे. त्यांच्या कार्यक्षमतेचे मार्गदर्शन आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. आमदार कथोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मुरबाड तालुक्यात नारी शक्तीचा सन्मान करण्यात आला. सामाजिक आणि कौटुंबिक जीवनात मोठ्या अडचणींवर मात करून आपल्या मुलांना उच्च शिक्षण देत स्वतःच्या पायावर उभे करणाऱ्या महिलांचा सन्मान या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या महिलांमध्ये भारती चौधरी, भीमा केबारी, नीलम सोनावणे, कविता धीरज थोरात, अरुणा दत्तात्रय पष्टे, मनीषा विशे, सुनंदा गायकवाड, बेबी शेळवले यांचा समावेश होता. या महिलांना आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात केवळ महिला भगिनींचाच नाही तर तालुक्यातील शिक्षकांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये शिक्षिका सुरेखा कराळे यांना लकी ड्रॉद्वारे ॲक्टिवा गाडी मिळाली. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल मनोज देसले व उपनगराध्यक्ष मानसी मनोज देसले यांचे तालुक्यातून कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला नितीन मोहपेसर, अनिल घरत, दीपक पवार, सुरेश बांगर, स्वराताई चौधरी, मुरबाड नगर पंचायतचे नगराध्यक्ष मुकेश विशे, माजी नगर पं नगराध्यक्ष मोहन सासे, भाई तेलवणे, कान्होळ गावच्या सरपंच रेश्मा बाळा घरत व अतुल देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाने तालुक्यात सामाजिक आणि महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल उचलले असल्याचे मत विविध मान्यवरांनी व्यक्त केले.